आता तुम्ही Illustrator, InDesign आणि Photoshop यासारखे प्रोफेशनल सॉफ्टवेअर एकाच ठिकाणी यूज करू शकणार आहात. हो हो, तुम्ही बरोबर ऐकताय. आता तुम्ही Illustrator, InDesign आणि Photoshop यासारखं सॉफ्टवेअर एकच ठिकाणी यूज करणार आहात. तर हे जे काही फीचर आहे ते Canvaने जे काही आहे अपडेट केलेलं आहे. तर हे अपडेट तुमच्यासोबत शेअर करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा महत्त्वाचा अपडेट जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Canvaचा सगळ्यात मोठा अपडेट बघणार आहोत, तो म्हणजे affinity सॉफ्टवेअर. Affinity सॉफ्टवेअर कसा डाउनलोड करायचा, त्याची इन्स्टॉलेशन प्रोसेस काय आहे, कसा यूज करायचा, ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, Canvaवर जायचं आहे. आपला जो canva आपण यूज करतो की नाही त्यावर जायचंय आणि Canvaवर तुम्ही जेव्हा होम स्क्रीनला असाल, ठीक आहे, Canvaची होम स्क्रीन या पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला त्यामध्ये काय करायचंय, इकडे बघा डाव्या साईडला create home project. Video skip न करता बघा, कारण की तुम्ही जर एक सेकंड जरी स्किप केला ना तर महत्वाच्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या स्किप करू शकतात. ठीक आहे, तर बघा आता इथे तुम्हाला झूम करते स्क्रीन, क्रिएट टेम्पलेट ब्रांड. जर तुम्ही Canvaवर नवीन असाल तर canva log in कसं करायचं, तर गुगलवर जाऊन सिम्पली तुम्हाला canva search करायचंय. ठीक आहे, canva search करायचंय आणि या वेबसाईटवर जायचं आहे. ठीक आहे, तर आता यामध्ये तुम्हाला डाव्या साईडला जे आपले नेहमीचे मेनू क्रिएट टेम्पलेट ब्रँड हे ऑप्शन आहे ते स्क्रोल करायचे खाली. त्यानंतर बघा canva A I option आहे आणि then more option आहे. ठीक आहे, मोर ऑप्शन मध्ये ऍप्स वर जायचंय. ठीक आहे, ऍप्स वर क्लिक करायचंय. ऍप्स वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरच new from Canva try Affinity हा ऑप्शन येणार आहे. ठीक आहे, teach tools for creative careers, try Affinity. जर तुम्हाला क्रिएटिव्हिटी तुमची वाढवायची असेल तर यामध्ये तुम्ही डिझाईन ज्या काय आहे त्या करू शकता. ओके, ऍप्स मध्ये जायचंय, ऍप्स मध्ये ट्राय affinity, ट्राय affinity वर क्लिक करायचंय. ठीक आहे, त्यानंतर अशी विंडो तुम्हाला ओपन होणार आहे. ओके, आणि हे सगळे canva users याला यूज करू शकतात. असं काही नाहीये की जर तुमच्याकडे canva प्रोच असेल तर तुम्ही यूज करू शकता. जर तुम्ही फ्री व्हर्जन जरी वापरताय तरी तुम्ही affinity हा सॉफ्टवेअर जो आहे तो इन्स्टॉल करू शकताय. ठीक आहे, आता इथे आपण स्क्रोल करूया. बघा काही त्यांनी त्यांचे फीचर्स इथे ऍड केलेले आहेत. ठीक आहे, स्क्रोल करूया. बघा इथे सगळी माहिती दिलेली आहे सॉफ्टवेअर बद्दल, तुम्ही जी रीड करू शकताय. ठीक आहे, त्यामध्ये बघा अशी या प्रकारची स्क्रीन दिसणार आहे तुम्हाला, same Photoshop, Illustrator, InDesign. Okay, तिन्ही सॉफ्टवेअर जे आहे ते तुम्ही यामध्ये यूज करू शकणार आहात. आणि सध्या सुरुवातीला तरी त्यांनी आता फ्रीमध्ये दिलेला आहे. affinity जो सॉफ्टवेअर आहे तो फ्रीमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. सध्या नवीनच लॉन्च झालेला आहे, canvaने नवीनच जे अपडेट आहे ते शेअर केलेलं आहे. ठीक आहे, आता डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, इथे वरती बघा गेट affinity ऑप्शन दिसतोय. ठीक आहे, गेट affinity, त्यावर क्लिक करायचंय सिम्पली गेट affinity वर. ओके, त्यानंतर तुम्हाला अशी विंडो जी आहे ती ओपन होणार आहे. गेट affinity वर क्लिक केल्यानंतर affinity by canva. ठीक आहे, तर इथे सगळी जी काही इन्फॉर्मेशन आहे ती दिलेली आहे. One powerful app, no cost, सध्या तरी त्यांनी फ्रीमध्येच प्रोव्हाइड केलेला आहे. ठीक आहे, सगळे इन्स्टॉल करू शकतात. ओके, त्यानंतर साइन अप टू डाउनलोडवर क्लिक करायचंय. Okay, sign up to download, तर यामध्ये आता माझं ऑलरेडी मी डाउनलोड केलेला आहे त्यामुळे असं दाखवतंय. तुम्हाला इथे तुमचा I D select करायचा आहे आणि then continue करायचा आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये काय आहे, तर हा जो सॉफ्टवेअर आहे तो फक्त लॅपटॉप युजर्स किंवा कॉम्प्युटर युजर्सही वापरू शकतात. जरी तुम्ही canva user असले तरी जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर तुम्ही हे यूज करू शकतात. जर तुमच्याकडे लॅपटॉप नसेल, मोबाईल असेल तर तुमच्या ॲप्समध्ये हा ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे affinity चा, बट तो तुम्ही यूज करू शकणार नाही आहात. सध्या affinity हे सॉफ्टवेअर जे आहे ते, अ, याच्यासाठी विंडोज आणि मॅक पीसी साठीच उपलब्ध आहे. अँड्रॉइड व्हर्जनसाठी अजून त्यांनी चालू केलेलं नाहीये. ओके, आयपॅड कमिंग सून दाखवत आहे बघा. ठीक आहे, तर जर तुम्ही लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर युजर असाल तर नक्कीच ट्राय करून बघू शकताय. तर इथे बघा डेस्कटॉप विंडोज, ठीक आहे, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप विंडोज, तर इथे तुम्हाला डाउनलोड फॉर विंडोज ऑप्शन येणार आहे. इथून तुम्ही, अ, यातून जो तुमचा पीसी कॉन्फिगरेशन असेल त्यानुसार सिलेक्ट करू शकता. Normally M S I X किंवा M S I E X C या दोन याच्यामध्ये तुम्ही करू शकता. मी जो केलाय तो यामध्ये केलेला आहे सेकंड नंबर. ओके, त्यावर क्लिक केला की तो इथे असा या प्रकारे डाउनलोड व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, मी आता ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे. तर डाउनलोड केल्यानंतर affinity सिक्स्टी फोर याच्यावर तुम्हाला डबल क्लिक करायचंय. डबल क्लिक केल्यानंतर अशी विंडो तुम्हाला ओपन होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ती कुठल्या, अ, ड्राईव्हमध्ये सेव्ह करायची आहे, जे काही सॉफ्टवेअर आहे इन्स्टॉल करायचं आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. नॉर्मल जसं आपण Photoshop इन्स्टॉल करू करताना वगैरे करतो त्या प्रकारे. ठीक आहे, आता मी इथे सी ड्राईव्ह मध्येच करते आणि त्यानंतर इन्स्टॉल जे आहे तसंच ठेवते, कारण मी सी ड्राईव्ह मध्ये नॉर्मली सॉफ्टवेअर जे आहे ते इन्स्टॉल करते. चेंज करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता. ठीक आहे, सी ड्राईव्ह मध्ये इन्स्टॉल करते. ठीक आहे, इन्स्टॉल केल्यानंतर do you want to allow येतं येस करायचंय आपल्याला. ओके, येस केल्यानंतर बघा पुढची प्रोसिजर या पद्धतीने ते जे काय आहे प्रोसेसिंग चालू होणार आहे, प्रिपेअरिंग करताय. ओके, प्रिपेअरिंग केल्यानंतर पुढच्या ज्या स्टेप्स आहेत त्या आपल्याला दिसणार आहेत. बघा प्रिपेअरिंग नंतर आता इन्स्टॉलिंग होतं. या पद्धतीने तुम्हाला तुमचा जो सॉफ्टवेअर आहे तो पूर्ण इन्स्टॉल करून घ्यायचा आहे.
इन्स्टॉल केल्यानंतर बघा सेटअप कम्प्लिटेड सक्सेसफुली असं लिहून येणार आहे. क्लोज करते. ओके, आणि आता आपण आपल्या डेस्कटॉपवर जाऊया. बघा डेस्कटॉपवर पण affinity जो काही आयकॉन आहे तो क्रिएट झालेला आहे, किंवा तुम्ही स्टार्टमध्ये affinity असं सर्च केलात. ओके, affinity हे बघा ए एफ टाकलाय मी इथे स्टार्टच्या बाजूला सर्चमध्ये. Affinity क्लिक केला तर तो जो काही ऍप आहे तो ओपन होणार आहे. बघा या पद्धतीने ओपन होतोय, लोडिंग फोन्ट्स वगैरे या पद्धतीने इंटरफेस दिसणार आहे. ओके, आता काय करायचं आपल्याला, affinity by Canva log in करायचंय, log in or sign up. ठीक आहे, आता आपली डायरेक्ट जी काही स्क्रीन आहे ती ओपन होणार आहे Canvaची. त्यावर क्लिक केल्यावर माझा जो मेल I D आहे जो मी इन्स्टॉलेशनला ऍड केला होता त्याने सेम आपल्याला लॉग इन करून घ्यायचंय. ठीक आहे, कंटिन्यू करते. पुन्हा जी प्रोसिजर आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा लॉन्चिंग affinity असं ऑप्शन आला, your Canva sign in was successful. Okay, open करते. ठीक आहे, please wait while we checking. बघा या पद्धतीने, बघा फायनली या पद्धतीने आपली एक स्क्रीन ओपन झाली आहे ज्यामध्ये आपण affinity सॉफ्टवेअर यूज करू शकतो. आता यामध्ये ही सुरुवातीला व्हिडिओ येते जी आपण प्ले करू शकतो. ओके, प्ले करून जो काही फर्स्ट लुक आहे व्हिडिओ त्यांनी दिलेली आहे ती आपण चेक करू शकतो, किंवा मग याला स्किप करा. ठीक आहे, ही व्हिडिओ जर तुम्हाला सीन करायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. ओके, स्किप वर क्लिक करते. आता इथे काय लिहिलंय, before you start make a choice about your data. तुमचा डेटा शेअर व्हायला हवाय का? When you use Affinity, your users data can really help us shape improvement and performance. म्हणजे ते विचारताय की तुमचा जो काही डेटा आहे तो त्या ऍप सोबत शेअर करायचा आहे का, तर ती तुमची चॉईस आहे. जर तुम्हाला शेअर करायचं असेल तर ऑन ठेवू शकता. मी सध्या ऑफच ठेवते आहे. ओके, कंटिन्यू करते. ठीक आहे, ऑफच ठेवते आणि कंटिन्यू करते. आता यामध्ये बघा वॉच ट्युटोरियल आणि स्टार्ट क्रिएटिंग दोन ऑप्शन आहे. ट्युटोरियल सुद्धा बघू शकतात तुम्ही. ठीक आहे, वॉच ट्युटोरियल वर क्लिक करून जर तुम्हाला डायरेक्ट डिझायनिंग स्टार्ट करायची असेल, ठीक आहे, intro to Affinity, Affinity app काय आहे हे सगळ्या व्हिडिओज त्यांनी दिले आहे ज्या की तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला डायरेक्ट क्रिएट करायला सुरुवात करायची असेल तर इथे बघा होम स्क्रीन आहे, होमवर क्लिक करा. ओके, त्यानंतर इथे रिसेंट दिसणार आहे. जर तुम्ही रिसेंट वर्क, आता मी स्वतः सुद्धा काही त्यावर काम केलेले नाहीये, बट रिसेंट वर्क इथे शो होणार आहे. ठीक आहे, होम स्क्रीन, त्यानंतर रिसेंट आणि लर्न. जर तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल तर इथे त्यांनी काही व्हिडिओज प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर माय टेम्पलेट्स, ओके, टेम्पलेट्स सुद्धा आहेत आणि फेवरेट्स, आपण जे फेवरेटमध्ये ऍड करणार आहोत. नवीन असल्यामुळे इथे काही डेटा जो आहे तो दिसत नाहीये. ओके, आता इथे welcome Kiran ऑप्शन येतोय, तिथे तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती येणार आहे. ओके, त्यानंतर आता बघा, जर तुम्हाला यामध्ये नवीन पेज क्रिएट करायचा असेल तर इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर इथे आता बघा डॉक्युमेंट सेटिंगमध्ये ए थ्री क्रिएट प्रेझेंट लिहिलेलं आहे, तर इथे तुम्ही तुमचं फाईलला नाव देऊ शकतात. ठीक आहे, डिझाईन वन देऊया. ठीक, डिझाईन वन. ओके, त्यानंतर त्याचे हे काही सायझेस आहेत ज्या तुम्ही ऍड करू शकता. तर यामध्ये आता मी सिंपल एक सॅम्पल ओपन करण्यासाठी एक डिझाईन वन म्हणून डॉक्युमेंट घेते. ठीक आहे, पिक्सेल्स मध्ये घेऊया. ओके, इथे रिझॉल्युशन वगैरे सेट करू शकताय Photoshop सारखं. त्यानंतर खाली आपल्याला क्रिएट डॉक्युमेंटवर क्लिक करायचंय. डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर अशी विंडो तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता यामध्ये बघा वरती जो आहे तो मेनू बार आहे, त्यानंतर इकडे टूल बार आहे, सगळे टूल्स जे आहे ते प्रोव्हाइड केलेत आणि इकडे पॅनल्स आहेत, सगळे उजव्या हाताला जे आहेत ते पॅनल्स दिलेले आहेत. तर तिन्ही सॉफ्टवेअर तुम्ही आता एकच जागेवर वापरू शकणार आहात. आता इथे बघा ए ए चा आयकॉन दिसतोय होम. ठीक आहे, त्यावर क्लिक केलं तर आपली होम स्क्रीन ओपन होणार आहे, इथून तुम्ही क्लोज करू शकताय. त्यानंतर बघा व्हेक्टर दिलेला आहे, व्हेक्टर स्टुडिओ, ज्यावर क्लिक केलं की तुम्हाला सगळे जे काही टूल्स आहेत ते इलस्ट्रेटरचे टूल्स बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, इथे बघा शेप्स आहे, रेक्टँगल टूल, इलिप्स टूल, हे सगळे जे काही आहेत. स्टार टूल, जर तुम्हाला एखादा स्टार ऍड करायचा असेल, अजून वेगळा एखादा स्टार हवा असेल तर हे जे काही इलस्ट्रेटरचे टूल आहेत ते तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर शेप बिल्डर टूल पण दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही इलस्ट्रेटरचे सगळे जे काही ऑप्शन आहे टूल ते तुम्ही इथे यूज करू शकणार आहात. बघा मी फक्त नॉर्मली दाखवते तुम्हाला. मूव्ह टूल दिलेला आहे, त्यानंतर अजून हा एक टूल दिलेला आहे. ठीक आहे, आर्टबोर्ड टूल. ओके, तर आता यामध्ये जर समजा पिक्सेलवर क्लिक करताय तुम्ही, ठीक आहे, पिक्सेलवर क्लिक करताय तर तुम्हाला Photoshopचे टूल्स बघायला मिळणार आहे. बघा टूल्स चेंज होत आहे, इथे इलस्ट्रेटरचे आहेत. आता मी पिक्सेलवर क्लिक करते तर पिक्सेलचे जे काही टूल्स आहेत ते इथे ओपन होता आहेत. ठीक आहे, बघा ऑब्जेक्ट सिलेक्शन टूल Photoshopचे बघा ऑब्जेक्ट सिलेक्शन, फूड सिलेक्शन. ठीक आहे, त्यानंतर आहे rectangular marquee tool, elliptical marquee tool, हे सगळे Photoshopचे टूल आहे. ओके, त्या प्रकारचे सगळे पॉइंट्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. Brush tool, okay, adjustment brush tool, हे सगळे ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर आहे लेआउट, लेआउट ऑप्शन पण त्यांनी दिलेला आहे आपल्याला. त्यानंतर आहे Canva A I. Okay, Canva A I, हे सगळे ऑप्शन तुम्हाला एकाच सॉफ्टवेअरमध्ये यूज करायला मिळणार आहे. सध्या तरी त्यांनी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे हा सॉफ्टवेअर, तर तुम्ही नक्कीच यूज करून जे काय आहे ते बघू शकता. तर या ज्या सॉफ्टवेअरच्या ट्युटोरियल आहे त्या जर तुम्हाला बघायला आवडणार असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच चॅनलवर त्या व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye.